लोणावळ्यातील सिंहगड कॉलेजमध्ये शिकणाऱ्या सार्थक वाकचौरे आणि श्रुती डुंबरे यांची हत्येचा अखेर उलगडा झालाय. अडीच महिन्यांनी दोनही आरोपींना अटक करण्यात पोलीस यशस्वी झालेत.
चोरीच्या उद्देशानं ही हत्या केल्याची कबुली एका आरोपीने दिली आहे. एका आरोपीला अहमदनगरमधून तर एकाला आग्र्याहून अटक करण्यात आली आहे. पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. सार्थक वाकचौरे आणि श्रुती डुंबरे या दोन विद्यार्थ्यांचे मृतदेह तीन एप्रिलला I N S शिवाजीजवळ मृतदेह सापडले होते. या प्रकरणी घातपाताचा संशय व्यक्त केला जात होता.
आय विटनेसेसच्या मदतीनं हा गुन्हा विशेषतः एस पीनी पन्नास हजार जे रिवॉर्ड डिक्लेअर केला त्याचा निश्चित फायदा झाला आणि हा आरोपी पकडण्यात यश आलं. ही घटना अत्यंत ब्रुटल पद्धतीनं झालेली आहे. दुर्दैवानं म्हणजे यात पहिल्यांदाच आम्ही सांगितलं होतं कुठल्याही पद्धतीचा लैंगिक असॉल्ट नाही आहे. यात रॉबरीच्या उद्देशानंच ते त्यांना झाडीत घेऊन गेले आणि झाडीत घेऊन गेल्यानंतर जो मुख्य आरोपी आहे त्याची मोडसच अशी होती की असं जर तरुण जोडपं वगैरे सापडलं तर त्यांचे कपडे काढायचे, म्हणजे ते प्रेशरमध्ये येतात, पोलिसांकडे जात नाहीत. तर मुलाला पहिले कपडे काढायला सांगितले, तोपर्यंत मुलानं कॉप कारण चॉपर होता सुरुवातीला ते त्याच्या ॲसेंट गाडीनं जाऊन सोडून ॲक्टिवानं तिथंपर्यंत गेलेले होते आणि ॲक्टिवा नंतर खाली ते पाईपलाईन जवळ त्यांनी सोडली आणि त्यानंतर मग पायवाटेंवरती गेले आणि चॉपर लावल्यानंतर झाडीत घेऊन गेल्यानंतर त्यांनी स्वतःचे कपडे काढले, पण मुलीला ज्या वेळेला त्यांनी इन्सिस्ट केलं कपडे काढायला त्यावेळेला त्यांनी चॉपर पकडण्याचा आणि उलटा असॉल्ट करण्याचा मुलानं प्रयत्न केला, म्हणजे विक्टीम सार्थक. आणि त्यातनं हे व्हायलंट कपल सुरू झालं आणि त्यात मग मुलाला खाली पाडून त्याला चॉपर लावले, म्हणजे जो त्याच्या गळ्यावरती थोडासा वार दिसतो तो त्या चॉपरचा झाला. आणि नंतर मुलगी मग खूपच घाबरली आणि मग तिचेही कपडे काढले गेले, त्यातनं मोबाईल तिचा आणि पैसे जे काही हजार रुपये चोरीला गेले होते ते मिळाले. पण याच्यात मग मुलाच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा जो दगड थ्रॅश केला तोच मुलगी परत पोलिसात जाईल किंवा तक्रार करेल या भीतीनं त्या मुलीला त्याच शर्टनं गळावळून तिच्या पा डोक्याच्या पाठीमागं पालथ्या अवस्थेत असताना मारून तिचा खून करण्यात आला.
तसंच तपासाला गती मिळत नसल्यानं सार्थकच्या आईनं आत्मदहनाचा इशाराही दिला होता. यानंतर हत्याकांडाच्या तपासासाठी एस आय टीची स्थापना करण्यात आली होती. अखेर या तपासाला यश आलं आहे. दरम्यान या हत्याकांडाचा तपास करणाऱ्या एस आय टीला चाळीस हजारांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं आहे. पी एस आय गिजे आणि पोलीस कॉन्स्टेबल अमित ठोसर यांनी या हत्याकांडाचा छडा लावला. प्रतिनिधी Rohan Gawali, Jeevan news, Pune metro, Pune.